सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत असलेल्या अशा सुंदर व्हिडिओची चर्चा सर्वत्र होतीये. व्हिडिओमधील व्यक्तीच्या चेहऱ्यावरील हसू पाहून तुमचा दिवस नक्कीच सार्थ होईल, कारण त्याच्या हातामध्ये एक आनंद आहे. न मिळालेल्या कौतुकाची पावती असल्याचं तुम्हाला जाणवेल. इंस्टाग्रामवर आकाश सेल्वारासू या प्रतिभावान स्केच आर्टिस्टनं त्याच्या खात्यावर एका व्हिडिओमध्ये एक सामान्य रेस्टॉरंटमधील कर्मचाऱ्याचा व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये प्रामाणिकपणे आपलं काम करणाऱ्या त्या व्यक्तीचं सुंदर चित्र त्यानं रेखाटलंय. व्हिडिओच्या सुरुवातीला हेअरनेट घालून रेस्टॉरंटमध्ये काम करणारा वेटर दिसतोय. त्यानंतर आकाश मग त्या व्यक्तीचं हॉटेलच्या बिलवर सुंदर चित्र काढताना तो दिसतोय. चित्र झाल्यावर ते चित्र तो त्या व्यक्तीला भेट देतो. अनपेक्षितपणे मिळालेली ही भेट पाहून रेस्टॉरंटमधील कर्मचाऱ्याला आनंदाचा धक्का बसला. चित्र पाहून त्याच्या चेहऱ्यावरील जे हसू येतं ते अमूल्य आहे. रेस्टॉरंटमधील वेटरच्या चेहऱ्यावरील हसू पाहून तुम्हालाही आनंद होईल. त्या व्यक्तीनं कधी कल्पनाही केली नसेल की त्याचे कोणीतरी इतकं सुंदर चित्र काढू शकतं. आपलं चित्र पाहून तो खूप आनंदी झालाय हे स्पष्टपणे दिसतंय. या सुंदर भेटवस्तूसाठी तो आकाशचे सतत आभार मानतो आणि व्हिडिओमध्ये तो फोटो त्याच्या सहकाऱ्यांना दाखवतो, जे त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव करतात. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.